तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, नमो किसान सन्मान निधी योजनेतील पात्र शेतकऱ्यांसाठी खरोखरच एक खुशखबर आहे. कालच्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघितली होती मित्रांनो की नमो किसान सन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला होता राज्य शासनाच्या माध्यमातून. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या पार्श्वभूमीवरती नमो किसान सन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. याचा मित्रांनो आतापर्यंत पहिलाच हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो दुसरा हप्ता वितरित करण्याबद्दलचा जो जी आर निर्गमित करण्यात आलेला होता तो कालच्या डेटला निर्गमित करण्यात आलेला होता, ज्यामध्ये एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली होती शासनाच्या मार्फत. आता मित्रांनो आजच्या दिवशी म्हणजे तेवीस फेब्रुवारीच्या दिवशी मित्रांनो नमो किसान सन्मान निधी योजनेच्या तिसऱ्या हप्त्यासाठी सुद्धा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो दुसरा व तिसरा हप्ता सोबतच येण्याची शक्यता दाट आहे. आता मित्रांनो या संबंधीचा जो जी आर आहे तो आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता शासन निर्णय. आता इथे मित्रांनो तेवीस फेब्रुवारीचेच आपण सर्व जी आर इथे बघतोय. तर मित्रांनो इथे बघा तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी याबाबतचा जी आर इथे देण्यात आलेला आहे. पी डी एफ मी इथे ओपन करतो आणि मग आपण डिटेल्स बघूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, जो मित्रांनो तेवीस फेब्रुवारीला घेण्यात आलेला आहे, म्हणजे आजच. मित्रांनो नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत फक्त आतापर्यंत एकच हप्ता मिळालेला होता आणि तो लेट मिळालेला होता, म्हणून मित्रांनो आता दोन्ही जे हप्ते आहेत ते सोबत येण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो अठ्ठावीस तारखेला येणार आहे. त्यासोबतच होऊ शकतं मित्रांनो की दुसरा हप्ता येईल आणि अजून काही थोड्याच काळाने तिसरा हप्ता येईल. नाहीतर मित्रांनो दोन्ही हप्ते सोबतच येतील, कारण की हे जी आरसुद्धा मित्रांनो सोबतच आलेले आहेत. एक दिवसाच्या अंतराने फक्त हे दोन जी आर आलेले आहेत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्यासाठी. आता मित्रांनो असं होऊ शकतं कारण की आता समोर निवडणुका येत आहेत, तर जे राज्य सरकार आहे ते पण आपलं काम व्यवस्थित दाखवण्यासाठी सुद्धा अशा गोष्टी करू शकतं. तर आपल्याला काय मित्रांनो, जर आपले दोन्ही हप्ते सोबत आले तर शेतकऱ्यांसाठी तेवढीच दिवाळी होईल. मित्रांनो दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.